सूर्यभान रणदिवे यांच्या जमिनीवर अतिक्रमण काढण्यासाठी कुटुंबांसह पंधरा ऑगस्ट रोजी अतिक्रमण स्थळी आत्मदहनाचा इशारा. सोनपेठ तालुक्यातील शिर्शी येथे महामार्गावर लगत असलेली सूर्यभान रणदिवे यांचे नावे असलेले गट नंबर तीनशे बेचाळीसमध्ये दोन एकर तीन गुठ्ठे जमीन आहे. तसेच या जमिनीवर गावातील बाळू रघुनाथ कांदे, पवन भांडवलकर, दिलीप कांदे, विलास रणदिवे, रमेश रणदिवे सह इतरांनी अतिक्रमण केले. यामध्ये बाळू कांदे यांनी तीस बाय पन्नास फूट क्षेत्रात पिठाची गिरणी व दहा बाय दहा फूट क्षेत्रात चहापाणी हॉटेल सुरू केले आहे. पवन भांडवलकर यानं दहा बाय दहा फूट क्षेत्रात पानटपरी चालवत आहे. विलास भानुदास रणदिवे दहा बाय दहा फूट क्षेत्रात पत्र्याचं शेड तयार केलेलं आहे. तसेच रमेश भानुदास रणदिवे दहा बाय दहा फूट क्षेत्रात पत्र्याचं शेड तयार केलं आहे. दिलीप कांदे यानं वीस बाय तीस फूट क्षेत्रावर दगडाचा साठा करून जागा बळकवण्याचा प्रयत्न केला आहे. जमिनीवर अतिक्रमण केलं असल्यानं प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करूनही वयोवृद्ध सूर्यभान रणदिवे यांच्या कुटुंबाकडे प्रशासनाने पाठ फिरवली आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्यानं पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी आत्मदहनाचा निवेदनाद्वारे सोनपेठ नायब तहसीलदार यांना इशारा दिलाय. या निवेदनावर सूर्यभान रणदिवे, पत्नी कांताबाई, मुलगी भाग्यश्री, मुलगा गणेश रणदिवे यांनी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे.